नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भूगोल विषयातील प्रकरण तिसरे आर्द्रता व ढग पाहणार आहोत. मागील 6 वर्षात विचारलेले प्रश्न आपण जरा एकदा पाहून घेऊयात. 2018-19 साली 3 गुणांसाठी प्रश्न विचारला होता. तसेच 2019-20साठी 2 गुणांसाठी, 2022-23साठी 2 गुणांसाठी, तसेच 2023-24साठी 2 गुणांचा प्रश्न विचारला होता. चला तर आपण आता पाहूयात या प्रकरणामध्ये नेमकं काय आहे. राजस्थान कोरड्या व उष्ण हवेच्या प्रदेशात येते. या हवेत बाष्प अत्यल्प असते. तेथील लोक सुती व सैल पेहराव वापरतात. बघा, इथल्या इथे 3 प्रश्न तयार होतात. राजस्थान हे कोणत्या हवेच्या प्रदेशात येते? तसेच राजस्थानमधील बाष्प हे कसे असते? त्याचबरोबर राजस्थान येथील लोक कोणत्या प्रकारचा पेहराव वापरतात? पुढे पाहूयात. काश्मीर खोरे थंड व कोरड्या हवेच्या प्रदेशात आहे. टिंबटिंब हे खोरे थंड व कोरड्या हवेच्या प्रदेशात आहे असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते. काश्मीर येथील हवेत बाष्पाचे प्रमाण कसे असते असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. टिंबटिंब हे उष्ण व दमट हवेच्या प्रदेशात आहे. कोणते? तर मुंबई उष्ण व दमट हवेच्या प्रदेशात आहे. या हवेत बाष्पाचे प्रमाण हे जास्त असते. आपल्याला तर माहीतच आहे, जेव्हा पाऊस पडायचा असतो त्याआधी आपल्याला खूप उकडत असतं, गरम होत असतो. उष्ण, दमट, कोरडी, थंड हे सर्व शब्द हवेचे स्थितीदर्शक आहेत. आपल्याला प्रश्न विचारते, उष्ण, दमट, कोरडी, थंड हे सर्व शब्द कशाचे स्थितीदर्शक आहेत किंवा वेगळा घटक ओळखा यासाठी सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणता घटक हा वातावरणात अदृश्य स्थितीत असतो? तर बाष्प हा घटक वातावरणात अदृश्य स्थितीत असतो. एखाद्या ठिकाणी पर्जन्य स्थिती निर्माण होण्यासाठी वातावरणात टिंबटिंब असणे आवश्यक असते असे आपल्याला गाळलेली जागा विचारू शकते. तर बाष्पाचे प्रमाण असणे आवश्यक असते. तर आपण पाहणार आहोत आता बाष्पीभवन. बाष्पीभवन म्हणजे नेमकं काय? तर पाण्याचे बाष्पात रूपांतर करणारी प्रक्रिया म्हणजेच बाष्पीभवन होय.
कोरडी व उष्ण हवा असेल तर बाष्पीभवनाचा वेग वाढतो. बाष्पीभवनाचा वेग केव्हा वाढतो किंवा असा प्रश्न विचारतील, कोरडी व उष्ण हवा असताना बाष्पीभवनाचा वेग टिंबटिंब होतो तर वाढतो. दमट हवा असताना बाष्पीभवनाची क्रिया टिंबटिंब होत जाते तर मंदावत जाते. वातावरणातील हवेच्या वाहण्याचा वेग व हवेचे तापमान जास्त असेल तर परिस्थितीत बाष्पीभवनाची क्रिया ही जलद होते. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, वातावरणात हवेच्या वाहण्याचा वेग व हवेचे तापमान जास्त असेल तर परिस्थितीत बाष्पीभवनाची क्रिया काय होते? तर जलद होत असते. वातावरणातील आर्द्रता. हवेतील बाष्पाचे प्रमाण ही हवेची आर्द्रता असते. बघा, इथे लगेचच एक प्रश्न तयार होतो, हवेतील बाष्पाचे प्रमाण ही हवेची काय असते? तर आर्द्रता. हवा जसजशी थंड होते तसतशी तिची बाष्पधारण क्षमता ही कमी होत जाते, हे लक्षात ठेवा. एका विशिष्ट तापमानास हवेची बाष्पधारण क्षमता बाष्पाचे प्रमाण सारखेच असते. बघा, इथे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, एका विशिष्ट तापमानास हवेची बाष्पधारण क्षमता व बाष्पाचे प्रमाण कसे असते? तर सारखेच असते व ही स्थिती बाष्पसंपृक्त स्थिती म्हणून ओळखली जाते. हवेची बाष्पधारण क्षमता हवेच्या तापमानावर अवलंबून असते. हवेची बाष्पधारण क्षमता कशावर अवलंबून असते असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. वातावरणात जसजसे वर जावे तसतशी हवा कशी तर थंड होत जाते. आता हे नेहमी लक्षात ठेवा बरं का. आर्द्रतेचे मापन सामान्यपणे ग्रॅम प्रति घनमीटर अशा एककात केले जाते. आपल्याला प्रश्न विचारतील, आर्द्रतेचे मापन कोणत्या एककात केले जाते?
एका घनमीटर हवेत टिंबटिंब सेल्सिअस तापमानावर 12.8 ग्रॅम इतकी बाष्पधारण क्षमता असते, असा आपल्याला गाळलेल्या जागेसाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला तर आता आपण पाहणार आहोत निरपेक्ष आर्द्रता. एका घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे त्यावरून निरपेक्ष आर्द्रता ही काढली जाते. तर बघा, इथे असा प्रश्न तयार होतो, एका घनमीटर हवेमध्ये किती ग्रॅम बाष्प आहे त्यावरून टिंबटिंब ही काढली जाते तर निरपेक्ष आर्द्रता. तर निरपेक्ष आर्द्रता ही कुठे जास्त असते? विषुववृत्त प्रदेशात निरपेक्ष आर्द्रता जास्त असते, तसेच ध्रुवाकडे ती कमी असते व कुठे कमी असते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
आता जरा डोके चालवावे लागणार आहेत आपल्याला. चला तर आपण हे प्रश्न पाहूयात. हवेतील आर्द्रता कोणत्या ऋतूत जास्त असते? तर पावसाळा. बघा, कधी कधी हे प्रश्नसुद्धा परीक्षेत विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हे आपण पाठच करून ठेवायचे आहे. मानवी शरीरावर आर्द्रतेचा कोणता परिणाम होतो? तर घामाचे प्रमाण व श्वासोच्छवास. आपल्याला सतत घाम होत असतो, हे कशाचा प्रमाण आहे, परिणाम आहे? तर घामाचे परिणाम, आर्द्रतेचे परिणाम आहे. आपल्या घरातील अन्नपदार्थावर आर्द्रतेचा कोणता परिणाम होतो त्याचे निरीक्षण करा. तर बुरशी. जर कोणी पाहिली नसेल तर हा प्रयोग तुम्ही करून पाहू शकता. तर नक्कीच सर्वांनी हा प्रयोग करून बघा. कवकांची निर्मिती व आर्द्रता यांचा संबंध असेल का? हो. बघा, परीक्षेत कधी कधी हो नाही यासाठी सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. आर्द्रतेमुळे कवकांची वाढ झपाट्याने होते. चला तर आपण आता पाहूयात सापेक्ष आर्द्रता. सापेक्ष आर्द्रता म्हणजे नेमकं काय? तर एका विशिष्ट तापमानास व विशिष्ट घनफळ असलेल्या हवेतील निरपेक्ष आर्द्रता व त्याच तापमानावरील हवेची बाष्पधारण क्षमता यांच्या गुणोत्तरावरून हवेची सापेक्ष आर्द्रता सांगता येते. बघा, इथे आपल्याला सापेक्ष आर्द्रतेचे सूत्र दिलेले आहे. सापेक्ष आर्द्रतेचे सूत्र हे आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकते, म्हणून आपण ते पाहणार आहोत. निरपेक्ष आर्द्रता छेद बाष्पधारण क्षमता गुणिले 100. हे सूत्र आता लगेचच पाठांतर करून ठेवा. चला तर आपण पुढे जाऊयात. सकाळी व रात्री सापेक्ष आर्द्रता जास्त असते. बघा, आपल्या इथे लगेचच प्रश्न तयार होतो. सकाळी व रात्री सापेक्ष आर्द्रता टिंबटिंब असते, तर जास्त असते. दिवसा तापमान वाढल्यामुळे सापेक्ष आर्द्रता ही कमी होते. तर सापेक्ष आर्द्रता ही सकाळी व रात्री जास्त, दिवसा कमी असते. समुद्रकिनाऱ्याजवळील प्रदेशात सापेक्ष आर्द्रता जास्त असते. आपल्याला प्रश्न विचारतील, सापेक्ष आर्द्रता ही कुठे जास्त असते? तर समुद्रकिनाऱ्यावरील जवळील प्रदेशात. त्यामुळे तेथील हवा कशी असते? तर दमट असते. वाळवंटी प्रदेशात सापेक्ष आर्द्रता कमी असते, तेथील हवा ही कोरडी असते. चला तर आपण पाहणार आहोत सांद्रीभवन व घनीभवन.
वातावरणातील वायुरूप बाष्पाचे जलरूपात परिवर्तन होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? तर सांद्रीभवन असे म्हणतात. तसेच वातावरणातील बाष्पाचे घनरूपात परिवर्तन करण्याच्या क्रियेला घनीभवन असे म्हटले जाते. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, हवेचे तापमान कमी झाल्यास हवेची बाष्पधारण क्षमता ही कशी होत जाते? तर कमी होत जाते. हवेची सापेक्ष आर्द्रता किती टक्क्यावर झाल्यावर बाष्पाचे सांद्रीभवन होऊ लागते? तर 100% झाल्यावर बाष्पाचे सांद्रीभवन होऊ लागते. दवबिंदू तापमान पातळीला असणे आवश्यक असते. दव, दहिवर, धुके ही जमिनीलगत तर जमिनीपासून उंचावर आढळणाऱ्या ढग ही सांद्रीभवनाची रूपे आहेत. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, सांद्रीभवनाची रूपे कोणती? तर दव, दहिवर व धुके. आता आपण ढग व ढगांचे प्रकार पाहूयात. आपण ढग तर रोजच पाहत असतो, पण त्याचे सुद्धा प्रकार आहेत, हे आज आपण पाहणार आहोत. ढग हा वातावरणात जास्त उंचीवर आढळणारा सांद्रीभवनाचा एक प्रकार आहे. हे नेहमी लक्षात ठेवा बरं का. धुके आणि धुरके यात फरक आहे. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, धुके आणि धुरके यात साम्य आहे असं सुद्धा आपल्याला ऑप्शनमध्ये दिलेलं असेल तर त्यामध्ये फरक आहे. धुके हे हवेतील निव्वळ बाष्पापासून बनते. बघा, इथे आपल्याला गाळलेल्या जागाला प्रश्न विचारतील, टिंबटिंब हे हवेतील निव्वळ बाष्पापासून बनते, तर धुके. धुरके हे हवा प्रदूषित असणाऱ्या क्षेत्रात धुके आणि धूर यांपासून बनते. टिंबटिंब हे हवा प्रदूषित असणाऱ्या क्षेत्रात धुके आणि धूर यांपासून बनते, तर धुरके. वातावरणातील सूक्ष्म कणांभोवती सांद्रीभवन होते. मग आपल्याला प्रश्न विचारतील, वातावरणातील कोणत्या कणांभोवती सांद्रीभवन होते? ढग हे हवेत तरंगत असतात. आपल्याला असा प्रश्न विचारतील, टिंबटिंब हे हवेत तरंगत असतात, तर ढग. बघा, आपण आकाशात पाहिले तर आपल्याला ढग हवेत तरंगल्यासारखे दिसतात. सूर्याच्या उष्णतेने जमीन व पाणी तापते, हे तर आपल्याला माहीतच आहे. सांद्रीभवनामुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्म जलकण व हिमकण हवेत तरंगत राहतात. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, टिंबटिंबमुळे वातावरणात जास्त उंचीवर सूक्ष्म जलकण व हिमकण हवेत तरंगत असतात. समुद्रसपाटीपासून निरनिराळ्या उंचीवर वातावरणात ढग आढळतात. बघा, इथे सुद्धा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो म्हणजे समुद्रसपाटीपासून निरनिराळ्या उंचीवर वातावरणात काय आढळतात? तर ढग.
बाष्पाचे प्रमाण कुठे अधिक असते? तर बाष्पाचे प्रमाण हे जमिनीलगत अधिक असते. कमी उंचीवरील ढग आकाराने मोठे असतात, तर जास्त उंचीवरील ढग हे आकाराने लहान असतात. बघा तर आंतरराष्ट्रीय वर्गीकरणानुसार ढगांचे 10 प्रकार आहेत. तर आपण पाहूयात हे ढगांचे 10 प्रकार कोणते आहेत. तर यांचे उंचीनुसार 10 प्रकार केले आहेत. पहिल्यांदा 7000 ते 14,000 मीटर उंचीमध्ये असलेले ढग आपण पाहूयात. सिरस, सिरोस्ट्रॅटस व सिरोक्युम्युलस. बघा, आपल्याला वेगळा घटक ओळखण्यासाठी सुद्धा हा इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच सिरस ढगांची उंची किती आहे, सिरोस्ट्रॅटस ढगांची उंची किती आहे, सिरोक्युम्युलस ढगांची उंची किती आहे असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर पुढे पाहूयात. 2000 ते 7000 मीटर उंचीमध्ये असलेले ढग, अल्टोस्ट्रॅटस व अल्टोक्युम्युलस. इथे सुद्धा आपल्याला असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, 2000 ते 7000 मीटर उंचीमध्ये असलेले ढग कोणते? तर आपल्याला अल्टोस्ट्रॅटस किंवा अल्टोक्युम्युलस या दोघांपैकी एक कोणता तरी पर्याय निवडावा लागणार आहे, जो असेल तो. पुढे आपल्याला 2000 पेक्षाही कमी मीटर उंचीवर असणाऱ्या ढग दिलेले आहेत, तर ते आहेत स्ट्रेटोक्युम्युलस, स्ट्रेटस, निंबोस्ट्रेटस, क्युम्युलस, क्युम्युलोनिंबस. बघा, याची आपल्याला उंची विचारली जाऊ शकते, तसेच वेगळा घटक ओळखण्यासाठी सुद्धा विचारले जाऊ शकतात. तर यांच्याविषयी आपण काय थोडी माहिती मिळवून घेऊया. 7000 ते 14,000 मीटर दरम्यान असेल त्या ढगांना अति उंचावरील ढग असे म्हणतात. तसेच 2000 ते 7000 मीटर दरम्यान असलेल्या असेल तर त्यांना मध्यम उंचीचे ढग असे म्हणतात. 2000 मीटरपेक्षा कमी उंची असलेल्या ढगांना कमी उंचीचे ढग असे म्हणतात. बघा, आपल्याला असा प्रश्न विचारतील, मध्यम उंचीच्या ढगांची उंची किती आहे किंवा 7000 ते 14,000 मीटर दरम्यान असणाऱ्या ढगांना टिंबटिंब उंचीवरील ढग असे म्हणतात, असे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर आपण पहिल्यांदा पाहणार आहोत जास्त उंचीवरील ढग. हे हिमस्फटिकांचे बनलेले, हिमस्फटिकांचे प्रमाण याच्यात जास्त जास्त असते. सिरस, सिरोक्युम्युलस आणि सिरोस्ट्रेटस या प्रकारामध्ये केले जाते. आपण आता पाहिलेच आहेत ते प्रकार. सिरस हे मुख्यतः तंतुमय असतात. कोणते ढग हे तंतुमय असतात असा प्रश्न विचारते.
सिरोक्युम्युलस या ढगांचे स्वरूप लहान लहान लाटांच्या समुदायांसारखे दिसते. तसेच सिरोस्ट्रेटस हे वळा पडलेल्या चादरीसारखे दिसतात. यांच्याभोवती बरेचदा तेजोमंडल असते. बघा, इथे आपल्याला प्रत्येक सिरस, सिरोस्ट्रेटस, सिरोक्युम्युलस या ढगांचे एक वैशिष्ट्य दिलेलं आहे. तर आपल्याला जोड्या जुळवा यासाठी सुद्धा हा प्रश्न इथे एक प्रश्न तयार होतो. तर पुढे पाहूयात मध्यम उंचीवरील ढग. अल्टोक्युम्युलस व अल्टोस्ट्रेटस या ढगांचा यामध्ये समावेश होतो. हे तर आपण पाहिलेच आहे. अल्टोक्युम्युलस हे स्तरांच्या स्वरूपात असून यातही तरंगासारखी रचना असते. हे पांढऱ्या रंगाचे असून त्यात करड्या रंगाच्या छटा असतात. इथे आपल्याला त्याचे वैशिष्ट्य दिलेलं आहे. कधी कधी आपल्याला वैशिष्ट्य ओळखा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अल्टोस्ट्रेटस हे ढग कमी जाडीचे थर, सूर्यदर्शन होऊ शकतो, मात्र सूर्यदर्शन हे दुधी काचेतून पाहिल्यासारखे दिसते. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील कोणते ढग हे कमी जाडीचे थर असतात कोणत्या ढगांमध्ये, तसेच सूर्यप्रदर्शन कोणत्या ढगातून होऊ शकते. चला तर पुढे आपण पाहूयात कमी उंचीवरील ढग. कमी उंचीवरील ढगांचे वेगवेगळे 5 प्रकार केले जातात. तर आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारतील, टिंबटिंब उंचीवरील ढगांचे 5 वेगळे प्रकार केले जातात. तर कमी उंचीवरील पहिला आहे स्ट्रॅटोक्युम्युलस. या ढगात थर असतात. कोणत्या ढगात थर असतात असा आपल्याला प्रश्न विचारतील. पांढरा ते धुरकट असा असतो. त्यांचा रंग कसा असतो तर पांढरा ते धुरकट. ढगांचे गोलाकार पुंजके आढळतात. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील कोणत्या ढगांचे गोलाकार पुंजके आढळतात तर स्ट्रॅटोक्युम्युलस. स्ट्रेटस ढगात देखील थर असतात. रंग राखाडी असतो व तळाकडील भाग एक समान असतात. निंबोस्ट्रेटस ढग हे जाड थरांचे असते. गडद राखाडी रंगाचे असून त्यापासून रिमझिम पाऊस तसेच हिमवर्षाव होऊ शकतो. बघा, इथे आपल्याला जवळजवळ 3 वैशिष्ट्ये दिलेले आहेत. आपल्याला असा प्रश्न विचारतील, पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य हे निंबोस्ट्रेटस या ढगाचे नाही. आपल्याला हे 3 जाड थरांचे, गडद राखाडी रंग, रिमझिम पाऊस तसे हिमवर्षाव होतो असे देतील आणि एक वेगळा आपल्याला घटक दिलेला असेल तो आपल्याला ओळखायचा असेल. चला तर पाहूयात क्युम्युलस ढग.
5500 ते 6000 मीटर उंचीच्या दरम्यान असतात. कोणते? तर क्युम्युलस ढग. हे ढग कसे असतात? तर आवाळभ्य, घुमटाकार, करड्या रंगाचे असतात. क्युम्युलस ढग हे आल्हाददायक हवेचे निदर्शक असतात. कोणते ढग आल्हाददायक हवेचे निदर्शक असतात? तर क्युम्युलस ढग. क्युम्युलोनिंबस ढगांमध्ये रूपांतर होते व वृष्टी होते. तर आता आपण पाहणार आहोत क्युम्युलोनिंबस ढग. हे वादळाचे निदर्शक आहेत. कोणते ढग हे वादळाचे निदर्शक आहेत? तर क्युम्युलोनिंबस. काळ्या रंगाचे व घनदाट असून पर्वत काय दिसतात. माथ्याजवळील भाग हा ऐरणीसारखा सपाट दिसतो. कडकडाट होतो, विजाही चमकतात, वादळी पावसासह कधीकधी गारपीट होते, पण हा पाऊस फार काळ टिकत नाही. बघा, आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या ढगातून विजाही चमकतात, वादळी पावसासह कधीकधी गारपीटही होते? तर क्युम्युलोनिंबस ढगांमधून. क्युम्युलोनिंबस ढगातून विजाच्या कडकडाटासह पाऊस पडतो, आपण इथे पाहिलेच. या ढगांच्या वरच्या भागात धन व खालच्या बाजूला ऋण प्रभार असतो. बघा, आपल्याला विचारतील या ढगांच्या वरच्या भागात कोणता प्रभार असतो, तसेच खालच्या भागात कोणता प्रभार असतो. विद्युत प्रभार निर्माण होऊन विजेचा लखलखाट होतो. पावसाचे थेंब मोठे असतात, कारण ढगातल्या ढगात थेंब खूपदा वर खाली फिरतात. प्रत्येक वेळी ते एक आणखी पाणी जमवत असतात. त्यामुळे थेंब मोठे होऊन इतके जड होतात की ते ढगात तरंगत राहू शकत नाही. हे थेंब गोठतात व गारा स्वरूपात जमिनीवर येतात. यालाच आपण गारपीट म्हणतो. तर आपल्याला गारपिटीची ही प्रक्रिया दिलेली आहे. तर या प्रक्रियांचा आपल्याला योग्य क्रम लावा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो.